आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
प्रभाग वीसमधील योगीनगरमध्ये माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या विशेष पाठपुराव्याने मिरजेच्या वैभवात भर घालणारे एक सुसज्ज लुंबिनी बौद्ध विहार, सुसज्ज ग्रंथालय उभे केले आहे. दोन कोटी चव्वेचाळीस लाख खर्च करून हे बौद्ध विहार उभे केले असून यामध्ये गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पंचधातूची सुंदर अशी मूर्ती या लुंबिनी बौद्ध विहारामध्ये आहे. या लुंबिनी बौद्ध विहारमध्ये विद्यार्थ्यांसाठी पुस्तकं ठेवण्यात आली आहेत आणि शांत वातावरणात विद्यार्थ्यांना अभ्यास करता येणार आहे. या लुंबिनी बौद्ध विहाराचा लोकार्पण सोहळा उद्या एक जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि माजी मंत्री मिरजेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त सत्यमजी गांधी, भंते महाथेरो, डॉक्टर यश कश्यपायन, भंते थेरो रतन बोधी, भंते धम्मबोधी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त Ravikant Adsul, advocate C R Sanglikar, Sangli Miraj Kupwad महापालिकेच्या उपायुक्त श्रीमती विजया यादव, उपायुक्त श्रीमती स्मृती पाटील, शहर अभियंता पृथ्वीराजजी चव्हाण, मुख्य लेखापरीक्षक शिरीष धनवे, मुख्य लेखा अधिकारी अभिजित मेंढगे यांची उपस्थिती असणार आहे. तर माजी नगरसेवक योगेंद्र थोरात हे या कार्यक्रमाचे निमंत्रक आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेदरम्यान माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी दिली आहे. यावेळी अशोक आठवले, सुखदेव कुरणे, शहाजहान तांबोळी sir, doctor Mohan Naik, Laxman Kamble, Gopinath Jadhav, Vijay Sawant, Vilas Kamble, Yuvraj Tamboli sir उपस्थित होते.
प्रभाग वीसमध्ये योगीनगरमध्ये लुंबिनी बौद्ध विहाराची स्थापना झालेली आहे. तीन ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या आधीच हे बौद्ध विहार पूर्ण होतं, मात्र मूर्ती आणि बाहेरची जी स्तूपची कमान आहे त्यासाठी आम्हाला एक ते दीड वर्ष गेला आमचा. आणि पुस्तकांची पण आता बऱ्यापैकी इथं लायब्ररीमध्ये आमच्या तयारी झालेली आहे. तेव्हा एक तारखेला रविवारी बरोबर बारा वाजता महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार संजय शिरसाट साहेब, आमचे नेते डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये माननीय सत्यमजी गांधी साहेब जे आयुक्त आहेत आमचे आणि सर्वच अधिकारी ज्यांनी या वास्तूच्या ह्याच्यासाठी मदत केली त्यांच्या उपस्थितीमध्ये लोकार्पण सोहळा रविवारी बारा वाजता होणार आहे. तरी माझी मिरजकरांना विनंती आहे की आपण सर्वांनाच एक प्रतीक्षा होती की आपल्या शहरामध्ये एक चांगलं सुसज्ज ग्रंथालय असावं. यात सर्व महापुरुषांची पुस्तकं, नगर आमचं ग्रामसेवक असू द्या, तलाठी असू द्या, अंगणवाडी सेविका असू द्या, एम पी सी असू द्या, यू पी सी असू द्या, या प्रकारचे सर्व प्रकारचे बुधभूषण असू द्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, सावित्रीबाई फुलांचा आहे, मलालांचा आहे, वाजपेयींचा आहे, शेक्सपियरचा आहे, एनिथिंग, अण्णाभाऊ साठेंचे सगळे खंड आहेत आपल्याकडे, कबीर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सगळी भाषणं आहेत. तर यासाठी आपल्याला इथं एकदा भेट दिली पाहिजे आणि रविवारी याचं लोकार्पण आहे बारा वाजता, आपण सर्वांनी या ठिकाणी यावं. प्रभागात हॉस्पिटल झाले, शाळा झाल्या, रस्ते झाले, सर्व सुविधा झाल्या, पाण्याच्या टाक्या झाल्या, त्याबरोबरच एक सुसज्ज ग्रंथालय आणि बौद्धविहार, शांतता आणि ज्ञान या दोन गोष्टींसाठी आपल्याला या बौद्धविहारला नक्कीच एकदा भेट दिली पाहिजे. मी सर्वांना, मिरजकरांना आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांना आज विनंती करतो की आपण या बौद्धविहाराच्या लोकार्पणाला रविवारी बारा वाजता उपस्थित राहावं. ही एकदम जय भीम. आज सांगली मिरज कुपवाडमध्ये माझ्या मते असं बौद्ध विहार कुठेही उपलब्ध नाही की जिथे एक सुसज्ज ग्रंथालय असेल, तेवढी चांगली मूर्ती असेल आणि खूप चांगलं वातावरण आहे. आज हे जो सात ते आठ गुंठ्यामध्ये फाउंटन्स आहेत, हे आहेत आणि मेन म्हणजे उन्हाळ्यात जेव्हा मुलांना अभ्यास करायचा असतो तेव्हा आपण एअर कंडिशनची पण सोय केलेली आहे. कोणतीच मुलांना आपण इथं सोय ठेवलेली नाही. मला आनंद आहे की मुलं इथं आल्यानंतर तीन चार तास बसतात. गेले एक सहा महिने एक वर्ष मुलं इथं बसून अभ्यास करतायत. एक तीस मुलांचा अभ्यास इथं होतोय, आपण बघू शकताय, सगळीच व्यवस्था केलेली आहे. यातील आमचा एक प्रदीप लाडे नावाचा मुलगा आज डॉक्टरही झालेला आहे. आज अशा प्रकारे काम करत असताना खूप आनंद होतोय की याचा लाभ मुलं घेत आहेत, महिला घेत आहेत. आज तेवढ्या संख्येनं आज आपल्या इथं महिला उपलब्ध आपल्या सगळ्या रविवारी असू द्या, बुद्धवंदनेला असं होत आहे. मागं शाळा आहे, त्याची मुलं इथे येऊन अभ्यास करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं आणि तथागत गौतम बुद्धांच्या ज्ञानानं भरलेला हा परिसर आहे. आपण याला नक्की भेट द्यावी अशी माझी विनंती.